हॅलो फ्रेंड्स, तर आजचा आपला विषय आहे विद्यार्थी आणि शिस्त. विद्यार्थी जीवनात आहे शिस्तीची गरज, विद्यार्थी जीवनात आहे शिस्तीची गरज, शिस्तीचे महत्त्व आता तरी समज. विद्यार्थी जीवनामध्ये शिस्त खूप गरजेची असते. अनेकांना शिस्तप्रिय राहायला खूप आवडते, तर काहींना शिस्त म्हणजे आपल्या स्वातंत्र्यावर बंधन आले असे समजतात. पण शिस्त म्हणजे स्वातंत्र्यावर बंधन नाही, तर शिस्त म्हणजे यशाचा एक उत्कृष्ट मार्ग. विद्यार्थ्यांमध्ये जर शिस्त असेल तर त्याला यशापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त ही जन्मापासून येत नसते, तर ती आपल्या चालत्या जीवनात आपल्याला लागलेली चांगली सवय म्हणजे शिस्त. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त लावण्याचे काम हे त्याचे आईवडील व मुख्य म्हणजे शिक्षक हे करत असतात. पण आपण बघतो की आज आपल्याला शिस्त यावी म्हणून जे शिक्षक, आई-वडील प्रयत्न करतात, अनेक विद्यार्थी त्यांचाच अनादर करतात, त्या शिक्षकांची नक्कल करतात. ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यात लावलं त्या आईवडिलांचा अपमान करतात. ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य आपल्या मुलांच्या भविष्यासाठी पणाला लावलं. ज्या विद्यार्थ्यांमध्ये शिस्त असते ते विद्यार्थी आपल्या आईवडिलांचा, शिक्षकांचा अनादर करत नाही. शिस्तीमुळेच घडते विद्यार्थ्यांचं भविष्य, शिस्तीवरच अवलंबून आहे त्यांचं आयुष्य. एक आदर्श विद्यार्थी हा शिस्तीमधूनच घडत असतो. एक शिस्तप्रिय विद्यार्थी असा असतो जो आपल्यापेक्षा दुसऱ्यांना जास्त महत्त्व देतात, दुसऱ्यांच्या विधा विचार आधी करतात, मोठ्यांचा आदर करतात, भांडणे न करता सर्व समस्या शांतीपूर्वक सांभाळतात. जे अभ्यास करतात, आईवडिलांचा आदर करतात, आपल्या गुरूंचा आदर करतात. जो विद्यार्थी या सर्व गोष्टी करतो, शिस्तीचे पालन करतो, त्याला भविष्यात यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. अनेक विद्यार्थ्यांना शिस्त म्हणजे खूप वाईट असलेली गोष्ट वाटते. अनेकांना वाटते की शिस्त ही आपल्याला खाली ओढण्याचे काम करत असते, पण तसं नसतं. एकदा एका मुलाने पतंग उडवताना आपल्या वडिलांना विचारले की ह्या पतंगाला धागा का बांधून आहे? धागा तर पतंगाला खाली ओढतो. त्या वडिलांनी पतंगाचा धागा तोडला तेव्हा तो पतंग स्वतःहून खाली पडला. यावरून आपल्याला असे समजते की अनेकदा आपल्याला जी गोष्ट खाली ओढणारी वाटते, अनेकदा तीच गोष्ट आपल्याला उंच भरारी घ्यायला मदत करते. शिस्तीमुळेच आपण उंच भरारी घेऊ शकतो. अनेकदा शाळेतील मुलं ही परिपाठाला बेशिस्तपणे वागतात, रांगेत लागताना मस्ती करतात, बिना गोष्टीवर हसत असतात, आपल्या मित्रमैत्रिणींशी वाईट वर्तन करत असतात. पण या सर्व गोष्टी आपल्याला एक आदर्श विद्यार्थी होण्यापासून रोखण्याचे काम करतात. जर आपण या सर्व गोष्टी करत राहिलो तर आपले आयुष्य अगदी आनंदात जगू शकणार नाही, जीवनात यशस्वी होऊ शकणार नाही. आपल्याला शिस्त ही मुंग्यांकडून शिकायला हवी. ते जेव्हा पण जातात तेव्हा ते शिस्तीने एका रांगेत जातात. जरी त्या छोट्या असतील तरी त्या शि शिस्तबद्ध असतात. आपल्याला त्यांच्याकडून शिकायला मिळते. जर आपल्याला आपल्या आयुष्यात एक योग्य नागरिक बनायचं असेल, आयुष्यात काहीतरी बनवून आपल्या घरच्यांचे, गावचे नाव, शिक्षकांचे नाव मोठे करायचे असेल तर आपल्या अंगी शिस्त असणे हे खूप गरजेचे आहे.
त्या शिस्तीचे पालन करणे हेही गरजेचे आहे. फक्त स्वतःपर्यंत ही शिस्त न ठेवता अनेकांना शिस्तप्रिय बनवणे गरजेचे आहे. प्रत्येक व्यक्ती जेव्हा शिस्तीचे पालन करतील तेव्हाच देश प्रगत होईल. आप आपले उत्कृष्ट भवितव्य घडवा, हसा, खेळा व शिस्त पाळा. Thanks for watching.